राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम आठवडाभरापासून अहेरी विधानसभा निर्वाचन क्षेत्रात जनसंवाद व आढावा बैठक घेत असून गुरुवार 3 ऑक्टोबरला भामरागड येथील जनसंवाद यात्रा पहिल्यांदाच नाभूतो असा झाला. भामरागड येथे मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांचे आगमन होताच आदिवासी समाजाचे संस्कृती व परंपरा, रीतिरिवाज, ढोल ताशे वाद्यांनी जंगी स्वागत करून शहरातून स्वागत रॅली काढण्यात आली. जनसंवाद व आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम होते. याप्रसंगी अध्यक्षीय स्थानावरून मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी राज्य शासनाच्या लोककल्याणकारी व लोकाभिमुख योजनेची माहिती देऊन शेतकरी, कष्टकरी, महिला भगिनी, युवक युवती, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या हितासाठी धडाकेबाज निर्णय घेऊन शासन सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी असल्याचे व विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. पुढे मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी भामरागड तालुक्याची निर्मिती केली असून विरोधक निव्वळ विकासाच्या बाता करीत असले तरी ते केवळ हवेत बोलणे व पोकळ आश्वासन असून काम करण्याची धमक व अनुभवाचा कस लागतो असे म्हणत 4.5 वर्ष कुठे फिरकले नाही अशा निष्क्रिय व्यक्तीकडून काय अपेक्षा करायची असा खोचक सवाल करून विरोधकांवर यावेळी टीकेची झोड उडविली. विशेष म्हणजे मला जेव्हा जेव्हा निवडून दिले तेव्हा तेव्हा मी मंत्री झालोय असून यापुढेही आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मोठ्या मताधिक्याने निवडून येऊन मंत्री हमखास बनणार असा आशावाद बोलून दाखविताच टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यानंतर शासनाच्या लाडकी बहीण योजना, पूरपीडितांना धनादेश वितरण, जात प्रमाणपत्र, शिधापत्रिका, संजय गांधी निराधार योजना, घरकुल आवास योजना, शेतीच्या पीक उत्पादनासाठी औषध वाटप आदी व अन्य विविध योजनांचे वितरण नामदार धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. आधुनिक पद्धतीने शेती करून पीक उत्पादन वाढावे यासाठी थ्रेशर मशीन, रोटावेटर, कल्टिवेटर, पंजी, पेरणी यंत्र ही आधुनिक साहित्य व अवजारे वाटप करण्यात आले. तसेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत 3 लाभार्थ्यांना प्रत्येकी 2 लाख सुरक्षा सानुग्रह अनुदान मंजूर झाले आहे.